आज आपण बघतोय हल्दीराम स्टाईल मस्त कुरकुरीत अशी moongdal. बघू शकता अतिशय कुरकुरीत अशी ही moongdal जी आहे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी 1 कपभर एवढी मुगाची बिना सालाची डाळ घेतली होती. डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर याला मी 5 तास एवढी अशी भिजत घातली होती. तसं म्हटलं तर पाऊण ते 1 तासात देखील ही डाळ भिजते, पण ज्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला याला पाहिजे आहे तो मग मिळत नाही. म्हणूनच याला 4 ते 5 तास असंच आपल्याला भिजत ठेवायचं आहे. डाळ इथे आता नीट अगदी अशी छान अशी भिजलेली आहे. आता या डाळीमधलं पाणी काढून डाळ जी आहे आपल्याला ना चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ चाळणीमध्ये काढल्यानंतर याला अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं आहे, म्हणजे की यामधलं पूर्णपणे पाणी जे आहे खाली असं निथळून जायला पाहिजे. आता इथे अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. डाळीतलं सगळं पाणी जे आहे निथळून गेलेलं आहे. पुढे काय करायचं ना, एका कापडावरती ही जी डाळ आहे अशी आता आपल्याला पसरवून घ्यायची आहे आणि ही डाळ पसरवल्यानंतर एका फॅनच्या खाली ठेवायची आहे, म्हणजेच की 1 तासभर एवढं, म्हणजेच की डाळीला असलेलं एक्स्ट्रा पाणी संपूर्ण निघून डाळ पूर्णपणे अशी छान अशी कोरडी होईल आहे. ही स्टेप अत्यंत आवश्यक आहे, का बरं हे सांगते बघा पुढे. आता इथे 1 ते सव्वा तास एवढा असा झालेला आहे. डाळीतलं पूर्ण पाणी निघून डाळ छान अशी ना कोरडी अशी झालेली आहे. हात लावला ना हाताला अजिबातही पाण्याचा जराही अंश असा लागत नाही आहे. बस अशाच पद्धतीची डाळ इथे आपल्याला पाहिजे आहे. आता ना एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, पण डाळ तळताना काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत हे तुम्हाला सांगते. माझ्याकडे अशा पद्धतीची चाळणी आहे, त्यामुळे आता ना ह्या चाळणीमध्ये थोडी थोडी डाळ टाकणार आणि ही चाळणीच मी डायरेक्ट तेलामध्ये ठेवणार आहे. पण जर आता अशा पद्धतीची चाळणी नसेल तर काय करायचं बघा, थोडी थोडी डाळ घ्यायची, तेलामध्ये टाकायची, त्यानंतर पुन्हा त्याचे बुडबुडे कमी झाले की पुन्हा त्यामध्ये थोडी डाळ टाकायची आणि अशा पद्धतीने आपल्याला जी डाळ आहे तळून घ्यायची आहे. नाहीतर काय होते ना, एका वेळेला जर भरमसाठ डाळ जर आपण तेलामध्ये टाकली की तेल ना असं कढईच्या बाहेर निघायला असं होतं. तर ही काळजी तुम्हाला इथे घ्यायची आहे बरं काय. आता तेल तापलेलं आहे की नाही हे देखील आता आपण चेक करून घेऊया. खूप कडकडीत असं आपल्याला तेल नको की म्हणजे दाणा टाकल्याने तो चटकन असा लाल होऊन आला असं पण नको बघा. आता जर तुम्ही डायरेक्ट ही डाळ जी आहे तेलामध्ये जर टाकून तळणार असाल ना, ते एक लक्षात असू द्या की कढईमध्ये अर्ध्या कढईपेक्षा जास्त तेल अजिबातही नको, कारण की कढईमधलं तेल डाळ टाकल्यानंतर ते बाहेर निघू शकतं. ठीक आहे, डाळ तळताना आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे मीडियम टू हाय असाच ठेवायचा आहे. इथे डाळ तळायला म्हणून फक्त 3 ते 4 मिनटं एवढाच कालावधी असा लागत असतो. डाळ तळताना एकदा खालवर असं नीट असं करून घ्यायचं, म्हणजे की सगळीकडनं अगदी एकसारखी अशी छान अशी डाळ तळल्या जाते. जवळपास इथे आता 2.5 ते 3 मिनटं असे झाले की डाळ एकदा ना अशी चेक करून घ्यायची की नीट अशी आता अशी क्रिस्पी अशी झाली आहे की नाही म्हणून. जर हाताला ती अशी क्रिस्पी अशी जर वाटत असेल आहे तर मग ह्या स्टेजला डाळ जी आहे ना काढून घ्यायची. आणि एक लक्षात असू द्या की डाळीचा रंग अजिबातही असा ना चेंज होऊ द्यायचा नाही.
आता इथे संपूर्ण डाळ जी आहे ही वाली तळून झालेली आहे. यातलं तेल जे निथळून घेते आणि एका टिश्यू पेपरवरती ही जी डाळ आहे ना मी काढून घेते आहे. जरी सुरुवातीला तुम्हाला यामध्ये असं खूप तेल दिसत असेल आहे, पण नंतर यामध्ये अजिबातही तेल असं राहत नाही. ते कसं नाही तुम्हाला पुढे पुढे दाखवतेच बघा. डाळ यामध्ये काढून झाली की एका चमच्याच्या साहाय्याने त्याला नीट असं पसरवून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने आता उरलेली डाळ पण मी आता तळून घेणार आहे. आता इथे ना संपूर्ण डाळ जी आहे तळून झालेली आहे. पुढे काय करायचं ना, दुसऱ्या एका प्लेटमध्ये म्हणा किंवा ताटामध्ये पुन्हा एक टिश्यू पेपर घ्यायचा. यामध्ये पुन्हा ही जी डाळ आहे ना ही आता काढून घ्यायची आणि याला ना पसरून घ्यायची. डाळ अजिबातही थंड अशी झालेली नाही आहे. आता काय करायचं ना, ह्या स्टेजला म्हणजे की डाळ ही गरमच आहे बरं काय. आता ह्या स्टेजला याच्यामध्ये ह्या डाळीला जितपत असं मीठ लागेल आहे तितपत मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला ना नीट असं मिक्स करून घ्यायचं. जर आपण ही डाळ थंड व्हायची जर वाट बघून त्यानंतर जर याला मीठ लावलं तर ते नीट असं लागलं जाणार नाही. आणि मग मीठ याला लावून झालं नीट असं की मग याला 10 मिनटं याला असंच राहू द्यायचं, म्हणजे की पुन्हा याला एक्सेस असलेलं ऑइल जे आहे टिश्यू पेपरला निघून जाईल आहे. इथे आता 10 मिनटं असे झालेले आहेत. डाळ पूर्णपणे अशी थंड झालेली आहे. मीठ देखील त्याला छान असं कोट झालेलं आहे. आणि आता इथे डाळ दाखवते बघा काय मस्त अशी कुरकुरीत अशी बनवून तयार झालेली आहे आणि एकसारखं अशा रंगावरती छान अशी तळल्या गेलेली आहे. मस्त अशी इथे हल्दीराम स्टाईल moongdal इथे बनवून तयार झालेली आहे. मग काय रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.